1 एप्रिलपासून गाय दूध खरेदी दरात वाढ. राज्याचा दूध महासंघ म्हणून गोकुळची ओळख निर्माण करू, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ. गोकुळच्या माध्यमातून दूध उत्पादकांना नेहमीच न्याय देण्याची भूमिका, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गोकुळ पेट्रोल पंप उद्घाटन, विविध बक्षीस वितरण, सायलेज बेलर व हार्वेस्टर मशिनरीचे अनावरण शुभारंभ सोहळा संपन्न. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळमार्फत गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर गोकुळच्या नवीन पेट्रोल पंपाचे सायलेज बेलर व हार्वेस्टर मशिनरीचे उद्घाटन, गोकुळश्री स्पर्धेतील विजेत्यांना तसेच विविध बक्षीस वितरण खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ तसेच आमदार सतेज उर्फ बंटी पाटील व आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते व आघाडीचे नेते, संघाचे चेअरमन अरुण डोंगळे व सर्व संचालक मंडळ, प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 30/3/2025 रोजी गोकुळ प्रकल्प, गोकुळ शिरगाव येथे संपन्न झाला. यावर्षी गायदूध पावडर आणि बटरला चांगले बाजारपेठ मिळाल्यामुळे गोकुळच्या गाय दूध उत्पादकांना 1 एप्रिलपासून गाईच्या दूध खरेदी दरात प्रति लिटर 2 रुपये वाढ, प्रति लिटर 20 पैसे जादा दूध फरक व संघाच्या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने प्राथमिक दूध संघ संस्थांना जाजम व घड्याळ तसेच संघ कर्मचाऱ्यांना बक्षीस देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतला असल्याचे मंत्री मुश्रीफ यांनी सांगितले. यावेळी बोलताना खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले की, खासदार शाहू महाराज यांनी गोकुळ दूध संघ हा साऱ्यांना बरोबर घेऊन वाटचाल करणारा संघ आहे. विविध पक्षाचे लोक हे एकत्रितपणे शेतकऱ्यांसाठी काम करत असल्याचे चित्र आहे. गोकुळचे सहकारातील कार्य चांगले असल्यामुळे दूध उत्पादकांना दुधाचा दर सातत्याने मिळत आहे. तसेच मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे स्वागत संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी केले, तर आभार संचालक शशिकांत पाटील चुयेकर यांनी मानले. यावेळी या प्रसंगी खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार के. पी. पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजित सिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, बाळासो खाडे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, भारत पेट्रोलियमचे अजय रोके व जिल्ह्यातील दूध संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.